श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आणि सर्व स्वामी सेवेकरांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. मी असेच विविध व्हिडिओ असे घेऊन येते ज्याच्यामुळे स्वामी सेवेकरांना किंवा इतर कोणत्याही देवाच्या भक्तांना ह्याच्यापासून काहीतरी लाभ होईल. त्यामुळे प्लीज तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आवडलं तर कॉमेंट करा किंवा तुमच्याकडे काही प्रश्न असेल किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कॉमेंटमधून मला तो प्रश्न तुम्ही विचारा. तर मी आज अशा एका विषयावर बोलणार आहे. तर काहींच्या घरात हा विषय घडतो पण ह्याच्यावरती कोणी लक्ष देत नाही. तर आपण जेव्हा घरामध्ये नारळ ठेवतो किंवा पूजेसाठी आपण नारळ घरामध्ये देवघरामध्ये आपण कलशावरती नारळ ठेवलेला असतो किंवा घरामध्ये वरती नारळ बांधायला दिलेला असतो तो नारळ, किंवा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन असतं त्या लक्ष्मीपूजनासाठी वापरलेला नारळ, किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण लक्ष्मीपूजन करतो त्यासाठी वापरलेला नारळ, किंवा सत्यनारायणाच्या पूजेसाठी वापरलेला नारळ. मग ह्या नारळाचं आपल्याला काय करायला सांगतात भटजी वगैरे पुजारी लोक असतात, ते बोलतात की याचं गोड बनवून खावा. पण तो नारळ आपण काय लगेच त्याचं गोड बनवत नाही, आपण थोडे दिवस त्याला ठेवलेला असतो. तो नारळ किंवा घरात इतर कोणताही नारळ जो फक्त आपण दुकानातून आणला किंवा बाहेरून झाडावरून काढून आणलेला आहे आणि काहीतरी बनवण्यासाठी किंवा कधीतरी वापरता येईल म्हणून घरामध्ये ठेवलेला आहे, तर अशा नारळांना तडे जातात. मग ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. तडा गेला की पटकन आपण घेतो आणि तो खाऊन टाकतो किंवा काहीतरी त्याचं बनवून टाकतो, अरे अरे तडा गेला असं बोलतो आणि त्या नारळाचा आपण वापर करून टाकतो. पण हे साफ चुकीचं आहे. एक पुरुषाच्या शरीरामध्ये किती ताकद असते, पण तरीही काही वेळेला पुरुष जर नारळ फोडायला गेला तर 3-4 फटक्यामध्येही नारळ फुटत नाही. पण तो नारळ घरामध्ये शांत एका जागी बसल्यानंतर तटकन फुटतो. म्हणजे ह्याच्या मागं कारण तर असणारच. तर आपण ते कारण जाणून घेऊया. आज या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला ते कारण काय आहे ते सांगणार आहे. तर घाबरायची काहीच गरज नाही. घरामध्ये असलेल्या नारळाला जर तडा गेला तर हा एक अशुभ संकेत नाही, हा एक खूप चांगला संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की घरातील राहणाऱ्या पुरुषांच्यावर किंवा महिलांच्यावर किंवा लहान मुलांच्या किंवा वृद्धांच्यावर, म्हणजे सगळ्यांच्यावर कुणावरही एखादं जर संकट येणार असेल तर ते नारळावरती गेलेलं आहे. नारळ हे तसं आपण शुभ फळ मानतो. देवाच्या कोणत्याही कार्यामध्ये आपण नारळाला पहिला मान असतो. मानपान जेव्हा आपण लग्नामध्ये असो किंवा कोणत्याही कार्यामध्ये आपण नारळाला सगळ्यात पहिल्यांदा वापरलं जातं शुभ कार्यामध्ये. त्यामुळे नारळ जर घरामध्ये तटा गेला तर तो एकतर खाऊ नये. शुभ आहे तटा गेलेला पण खाऊ नये, कारण तुमच्यावर येणारं, घरावर येणारं आर्थिक, मानसिक व शारीरिक कोणत्याही प्रकारचं जे मोठं संकट असेल ते नारळानं स्वतःवरती घेतलं. हे केव्हा होतं? जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही देवाची सेवा करत असाल किंवा स्वामींची सेवा असेल तुमच्या घरामध्ये, तर स्वामी तुमचं संरक्षण अशा प्रकारे करतात की तो नारळ तुमच्यावरचं संकट स्वतःवरती घेतो. त्यामुळे हा नारळ तुम्ही कोणीही खायचा नाही. किंवा असंही होतं की तुमचा कुठला तर शत्रू असतो, मग तो लहान शत्रू असो अगर मोठा शत्रू असो, त्याने तुमच्यावर कुठली करणी बाधा किंवा का जादू टोना काळी जादू काही केलं तर तुम्ही जर स्वामींच्या सेवेत असाल किंवा कुठल्याही चांगल्या एक सेवा मार्गामध्ये असाल तर ते देव तुमची जी तुमच्यावर झालेली जी वाईट शक्ती आहे ती नारळावरती ढकलतो, नारळ तटकन तुटतो. त्यामुळे हा नारळ कुणीसुद्धा खाण्यासाठी वापरायचा नाही. आणि आपल्या घरामध्येही पूजेमध्येही जे नारळ वापरले जातात तेही तुम्ही तडा जाण्याची शक्यता असते. पण तुम्ही घरामध्ये त्यासाठी स्वामी सेवा यासाठी करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा तुमच्यावर संकट येतं ते जर संकट एक नारळावरती स्वामी जर घालवत असतील तर ही सेवा किती मोठी आहे, किती ह्याला मान आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करायला चालू करा. यामध्ये कुणाचंही काही वाईट होत नाही. एक संकट जे एका व्यक्तीवर येणार आहे ते जर एक नारळावरती स्वामी ढकलत असतील तर ही खूप मोठी आणि चांगली गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकानं स्वामींची सेवा करावी अशी मी विनंती करते. आणि नारळाला तडा जाणं हे घरामध्ये एक शुभ संकेत आहे, पण तो नारळ खाऊ नये. आता त्या नारळाचं करायचं काय, तर तो नारळ एक वाहत्या पाण्यामध्ये नदी, ओढा किंवा काही तुमच्या इकडे वाहतं पाणी असेल तर तिथं तुम्ही विसर्जन करून टाका. पण घरामध्ये ठेवूही नका, त्याचं घरामध्ये बनवून काही खाऊही नका, त्याचा कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणाला ओटीत घालणे वगैरे कुठल्याही गोष्टीसाठी त्या नारळाचा वापर करू नका. तो नारळ म्हणजे तुमच्या घरावर आलेलं एक संकट होतं जे त्या नारळावरती गेलेलं आहे. त्यामुळे तो नारळ तुम्ही घ्या आणि विसर्जन करून टाका. म्हणजे तुमच्यावर आलेलं संकट हे त्या नारळाने घेतलं आणि त्या नारळाला तुम्ही विसर्जन केल्यामुळे तुम्ही त्या संकटालाही विसर्जन केलेलं असतं. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आणि अंधश्रद्धा नाही. हे आपल्या स्वामींच्या मार्गातही सांगितलं जातं व इतर कोणत्याही मार्गामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला हेच सांगितलं जाईल की ही काही अंधश्रद्धा नाही, ही श्रद्धा आहे आणि ही काय आपण जादूटोणा वगैरे काही नाही आहे. ही देवाच्या सेवेनं आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जी शक्ती देवाची फिरते ती शक्ती हे सगळं काही करत असते. त्यामुळे स्वामींची सेवा करणं किती गरजेचं आहे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. पण तुम्ही हे जर तुम्हाला जर माझे बनवलेले व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला बघावेसे वाटत असेल तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर शेअर करायचे असतील तर तुम्ही नक्की करा, कारण अनेक लोकांना खूप प्रश्न असतात, खूप संकटं असतात. जर एखाद्या तरी व्यक्तीचं किंवा एखाद्या व्यक्तीचं किंवा 100 व्यक्तींचं किती एखाद्या जरी व्यक्तीचं त्यातलं संकट जर आपल्यामुळे कमी झालं किंवा त्याचं निरसन झालं किंवा त्याचं टेन्शन जरी कमी झालं, त्याचं पुण्य आपल्याला लागेल. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेअरही करत जावा. श्री स्वामी समर्थ.